दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
शहर तसेच ग्रामीण भागात अवैध धंद्यांचे प्रमाण चांगलेच वाढले आहे. त्यातच नांदगाव तालुक्यात देखील अवैध धंद्यांचा सुळसुळाट पाहायला मिळतोय. चाळीसगावहून नांदगाव शहरात दोन गुटखा विक्री माफिया येणार असल्याची माहिती नांदगावचे police निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्यासह police पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने नॅशनल हायवेवर हुतात्मा चौक या ठिकाणी सापळा रचून पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये आरोपी नामे रोहित यादव वय वर्ष एकवीस व आकाश आहेर वय वर्ष चोवीस यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून तीस हजार आठशे दहा रुपये किमतीचा मुद्देमाल, त्याचबरोबर दोन मोबाईल फोन, एक मोटरसायकल जप्त करण्यात आली आहे. दरम्यान या संदर्भात नांदगाव police ठाण्यामध्ये भादवीय कलम तीनशे अठ्ठावीस, एकशे अठ्ठ्याऐंशी, दोनशे बहात्तर, दोनशे त्र्याहत्तर, चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला असून आरोपींना ताब्यात घेण्यात आलाय. या प्रकरणी नांदगाव police स्टेशनचे police निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली नांदगाव police अधिक तपास करीत आहे. रुपाली केदारे, दक्ष न्यूज, नांदगाव.